नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक महत्त्वाची माहिती आलेली आहे, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024. तर या योजनेमध्ये कोणते शेतकरी पात्र होणार आहे, किती वर्षासाठी ही योजना आहे आणि या योजनेसाठी किती निधी उपलब्ध झालेला आहे, या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मार्च 2024 अखेर 47.41 लाख इतके कृषीपंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकापैकी 16% कृषीपंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे 30% ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होतो. कृषी ग्राहकांचा सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर 39,246 दलयू आहे. प्रामुख्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की 8 तास आपल्याला वीज मिळत असते आणि त्या 8 तासामध्ये सुद्धा जो वापर होतो तो खूप जास्त प्रमाणात होतोय. ठीक, तर यासाठी मित्रांनो शेतकऱ्यांसाठी राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण सरकारने ठरवलेले आहे. आता 28 जून 2024च्या पावसाळी अधिवेशनामध्ये यांनी हा मुद्दा गाजवलेला होता. त्यानुसार आता हे धोरण ठरलेले आहे आणि त्यानुसारच हा निधी मिळणार आहे. आणि शेतकऱ्यांना 7.5 HP पर्यंत जी मोटार असते त्या मोटरीसाठी वीज मोफत मिळणार आहे. 7.5 HPच्या वरची जी मोटर असणार आहे त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. 7.5 HP पर्यंत ज्या शेतकऱ्यांची मोटर आहे त्यांनाच ही योजना लागू आहे. ही जी योजना आहे मित्रांनो पुढील 5 वर्षासाठी उपलब्ध आहे. एप्रिल 2024 ते मार्च 2029 पर्यंत ही योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ सर्व शेतीपंप जे ग्राहक आहेत, जे सर्व शेतकरी आहे, 7.5 HP पर्यंत ज्यांची मोटर आहे त्यांना मिळणार आहे. मित्रांनो, लवकरच याची अंमलबजावणी सुरू होईल, म्हणजे यानंतर शेतकऱ्यांना पुढील 5 वर्षापर्यंत कुठलंही वीज बिल भरायची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, या योजनेसाठी अंदाजे 14,760 कोटी रुपये या ठिकाणी सरकारने उपलब्ध केलेले आहे, अनुदान दिलेलं आहे. ठीक आहे, सदर योजना शासन निर्णयानुसार राबवण्याची जबाबदारी सर्वस्वी महावितरण कंपनीची असणार आहे. त्यामुळे ही योजना लवकरात लवकर सुरू होऊन शेतकऱ्यांना यानंतर कुठलंही वीज बिल भरायची गरज पडणार नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा पूर्ण GR वाचायचा असेल तर www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.